आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा इयत्ता दहावीच्या गुणपत्रिका वाटपाच्या संदर्भातला आहे आणि त्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचं एक महत्त्वाचं पत्र आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. हे पत्र माननीय विभागीय सचिव, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ यांना पाठविण्यात आलेलं आहे. हे पत्र दिनांक चार जून दोन हजार चोवीस आहे. या पत्राचा विषय आहे मार्च दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र इयत्ता दहावी परीक्षेच्या गुणपत्रिका व इतर साहित्याच्या वाटपाबाबत. पत्रात काय म्हटलं ते आता आपण जाणून घेऊया. उपरोक्त विषयास अनुसरून कळविण्यात येते की मार्च दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा इयत्ता दहावी या परीक्षेच्या गुणपत्रिका व तपशीलवार गुण दर्शवणारे शालेय अभिलेख यांचे वाटप विभागीय मंडळांनी सर्व मान्यता प्राप्त माध्यमिक शाळांना मंगळवार दिनांक अकरा सहा दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता करावयाची असून माध्यमिक शाळांनी त्याच दिवशी दुपारी तीन वाजता विद्यार्थ्यांना गुणपत्रिकांचे वाटप करावयाचे आहे. त्यानुसार विभागीय मंडळ स्तरावर नियोजन करावे. सदर बाब विभागीय मंडळ कार्यकक्षेतील सर्व संबंधित माध्यमिक शाळांना आपल्या स्तरावरून कळविण्यात यावी व त्याची प्रत या कार्यालयास पाठवण्यात यावी असं माननीय सचिव राज्य मंडळ पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी ही अत्यंत महत्त्वाची अशी बातमी आहे. सदर पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.